नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. 5 वर्षीय लॉ सीईटी 2024-25साठी जे विद्यार्थी तयारी करतात, तर त्यांच्यासाठी आपण 17 मार्च 2024 रोजी 4:30 वाजता, म्हणजे आज, गुगल मीटिंग ॲपवर डेमो लेक्चर ठेवलेलं आहे. या लेक्चरमध्ये आपण लॉ सीईटीची तयारी कशा पद्धतीने करायची, त्याचा अभ्यासक्रम कशा पद्धतीचा आहे, या सर्व अनुषंगानं आजच्या लेक्चरमध्ये माहिती बघणार आहोत. तर जे विद्यार्थी 5 वर्षीय लॉ सीईटीची तयारी करतात 2024-25साठी, तर त्या विद्यार्थ्यांनी हे लेक्चर जॉईन करावे किंवा ते विद्यार्थी हे लेक्चर जॉईन करू शकतात. तर 4:30 वाजता होणार आहे. लिंक खाली दिलेली आहे. त्याचबरोबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा या लेक्चरची लिंक टाकणार आहे. गुगल मीटिंग ॲपवर लेक्चर होणार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.